नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक वाक्य किंवा तो शब्दसमूह वारंवार अशात माझ्या तोंडात येतोय, काळ कसा सूड उगवतो. आणि त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीच्या राजकीय घटना घडत आहेत, म्हणजे राहुल गांधींच्या बाबतीमध्ये त्यांना प्रत्यक्ष ती जबाबदारी घ्यावीच लागली विरोधी पक्षनेतेपदाची, जी त्यांनी आजपर्यंत टाळली होती. म्हणून मी तो शब्द वापरला होता की काळ कसा सूड उगवतो. आणि आत्ताचा जो आजचा Video आहे अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भामध्ये, भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन करणारी चळवळ, त्या चळवळीतून एक पक्ष जन्माला येतो. त्या चळवळीच्या काळामध्ये आणि नंतरही त्या नेत्यांनी जी जी सगळी विधानं केलेली असतात ती सगळीच्या सगळी त्याच्यावरती उलटतात. म्हणजे यांनी असं विधान केलं होतं की नुसतं आरोप जरी झाला तरी आम्ही ताबडतोब त्याचा राजीनामा घेऊ, तर नंतर चौकशी करू. बघा, हे अरविंद केजरीवाल यांचं वाक्य आहे. मी स्वतः इथे स्टुडिओमध्ये एसीत बसून काही स्वतःच्या मनाचे तारे तोडतोय असं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ताबडतोब राजीनामा देऊ, सत्तेचं सोडून देऊ, आम्ही लोकांमध्ये जाऊ, ही सगळी ह्यांची वाक्य आहेत. आता परिस्थिती अशी आहे की ह्यांना विविध कारणांनी तुरुंगात जावं लागलं, ते कमी पडलं म्हणून काय ह्यांनी बोंब केली. ह्यांना काही दिवसाचं बाहेर जेव्हा सोडलं निवडणूक प्रचारासाठी म्हणून मे महिन्यामध्ये, तेव्हा ह्याच अरविंद केजरीवालांनी सगळी नौटंकी केली. लोकांनी मला म्हणजे ह्यांनी लोकांना आव्हान केलेलं आहे, तुम्ही मला मतदान द्या, तुम्ही मला मत द्या, म्हणजे ते मला दिलेला तुमचा कल असेल, कौल असेल, आणि त्याच्यावरून म्हणजे मी जेलमध्ये राहायचं का बाहेर राहायचं हे न्यायालय नाही, लोक ठरवणार आहेत. ही त्यांची मांडणी बरं का, माझी नाही. आताही तुम्ही त्यांचे प्रवक्ते, त्यांचे नेते स्वतः केजरीवाल यांची सगळ्यांची लोकसभा निवडणुकीच्या काळातली 1 जूनपर्यंतची, मला वाटतं काहीतरी 8-9 मेला त्यांना सोडलं होतं, तेव्हापासून 1 जूनपर्यंतची भाषणं तपासा. लोकांनी कौल दिला, 7 पैकी 7 जागा ते Delhi ला हरले. आता ह्याचा अर्थ असा होतो की जर तुम्ही म्हणणार असाल लोकांचा कौल आम्हाला मान्य आहे, तर मग आता तुरुंगात जा ना, राहा ना तुरुंगामध्ये. 2 तारखेला त्यांना सरेंडर व्हायला सांगितलं होतं आणि ह्याच केजरीवाल यांनी ड्रामा केला की मला काय विविध वैद्यकीय तपासण्या कशा करायच्या, तब्येत कशी खराब आहे. लोकांनी काय तुम्हाला कौल दिलेला आहे की तुम्ही तुरुंगात राहता, मग तुम्ही चुपचाप तुरुंगात राहा ना. न्यायालय म्हणतं म्हणून नका राहू, पण लोक म्हणतायत म्हणून तुम्हाला तुरुंगात राहावं लागेल, कारण की हा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे. विरोधी पक्षांनी कोणी केला असता किंवा आमच्यासारख्यांनी कोणी आरोप केला असता तर त्यांच्यावर काही बंधनकारक नव्हतं. तुम्ही स्वतः असं म्हणालेले आहेत की लोकांनी कौल द्यावा आणि लोकांनी कौल दिला, तुमचा पराभव करून दाखवला. आता तुमचं लोकांनी दिलेल्या त्या हा जो सगळा कौल आहे जनमत जे आहे ते तुमच्या विरोधात आहे, तेव्हा तुम्ही आता तुरुंगात राहण्याच्या बाजूचे, कारण की हा मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता. दुसरा एक सगळ्यात जास्त गंभीर मुद्दा आहे, मला तो तुमच्यासमोर ठेवायचा आहे. हे सगळे तेव्हा पक्ष तयार होत असताना, चळवळ चालू असताना वारंवार सगळ्या राजकीय पक्षांच्या बाबतीत सब मिले जुले है, सब चोर है, ही राजकीय व्यवस्था कशी आहे, विशेषतः शीला दीक्षित त्यांचा सगळा रोख होता तेव्हा, किंवा मनमोहन सिंगचं सरकार होतं त्याच्यावरती होता, भ्रष्टाचारावरती होता, 3G घोटाळा आणि बाकी सगळं जे 2G घोटाळा आणि ते सगळं सुरू झालं होतं, कोळसा घोटाळा. आता लक्षात घ्या, आत्ताचा जो प्रसंग आहे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयात ह्यांनी जाऊन स्वतःचीच याचिका वापस घेतली, कारण की ह्यांना माहिती त्याच्यातली पुढची अडचण काय येते. आता हे जे सगळा हा खेळ करतायत ना, न्यायालयात जाणे, तो वकील जो नियमित आहे न्यायाधीश, त्या न्यायाधीश रजेवर असताना जो हंगामी न्यायाधीश म्हणून ती महिला बसलेली आहे, त्याच वेळेस आपला अर्ज समोर आणणे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये, त्या ट्रायल कोर्टामध्ये, त्यावेळेस ते झाल्याच्या नंतर ताबडतोब त्याही महिलेने एका दिवसात त्यांना बेल मंजूर करणे, म्हणजे हे जे सगळं कट कारस्थान चालू आहे ना, तुम्ही जी गोष्ट बोंबलत होता की राजकीय सगळे पक्ष काय करतात, मग तुम्ही काय करायला लागलात? इतकं कट कारस्थान. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत बाहेर पडायचं त्यासाठी जी तडफड चालू आहे ती वैध मार्गाने असावी मी समजू शकतो, पण जी महिला तात्पुरती एका दिवसापुरती तिच्याकडे चार्ज असतो, बरोबर तिच्यासमोर ती केस येते, ती केस येते, तुमच्या बाजूने निकाल लागतो आणि ती असं निकालात लिहिती, म्हणजे ह्यांच्या बदमाशपणाचे पुरावे हे स्वतःच देत आहेत. त्या निकालात असं त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे ह्यांना बेल म्हणजे जामीन मंजूर करत असताना की मी ते सगळे कागदपत्र वाचू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी त्यांच्या एका भाषणामध्ये, भाषणातला संदर्भ दिलेला आहे, कुठल्या केसमधल्या कुठल्या निकालाचा संदर्भ त्या न्यायमूर्तींनी दिलेला नाही. त्या भाषणात त्यांनी असं म्हणलेलं आहे की जामीन हा नियम आहे आणि तुरुंग हा अपवाद आहे. लक्षात घ्या, भाषणातला संदर्भ आहे, कोणाच्या बोलण्यातला संदर्भ उचललेला आहे. नंतर हायकोर्टनी ते रद्द केलं, त्यांना तुरुंगातच राहावं लागलं, सुप्रीम कोर्टात गेले, नंतर यांच्या लक्षात आलं सुप्रीम कोर्टात जर फटकारला गेलं तर आपल्या पुढं काहीच राहणार नाही. काल 26 तारीख दिलेली होती, आधी तुमचं सर्व उच्च न्यायालयातला निकाल लागू द्या, नंतर आम्ही करू, म्हणून ते सर्वोच्च न्यायालयाने बाजूला ठेवलं होतं. ह्यांनी खाली मान घालून गपचूप जाऊन तो अर्ज काल मागे घेतला 26 तारखेला, जेव्हा की सर्वोच्च न्यायालयाने कालची तारीख दिली होती या प्रकरणात. किती बदमाशपणा चालू आहे. खालच्या कोर्टामध्ये आपल्या सोयीचा न्यायाधीश येईपर्यंत थांबायचं, ज्याच्या हातामध्ये तो चार्ज म्हणजे एका दिवसापुरता आहे, तो आला की ताबडतोब त्याच्याकडून आपल्याला हवा तसा निकाल देऊन घ्यायचा. तो निकाल आल्याच्या नंतर तुम्हाला अपेक्षा नसलेले ईडीचे वकील ताबडतोब ॲडिशनल सॉलिसिटर जनरल हे ताबडतोब वरती जातात उच्च न्यायालयात आणि तुम्हाला म्हणजे सुटका होत नाही तुमची. पण यांची तडफड आणि ते वेळा वगैरे सगळं बघा कसं चालवले ते.
कारण की एकदा जर हा मंजूर झाला असता यांचा जामीन तर परत पुन्हा त्यांना तुरुंगात टाकणं मुश्किल झालं असतं. आणि आता हे सगळं कमी पडलं म्हणून की काय, तुरुंगामध्ये जाऊन सीबीआयने त्यांना अटक केली. म्हणजे ऐकायला ते फार गंमतशीर असं वाटतं, घरी जाऊन अटक केली आपण मान्य करतो, निवासस्थानाचे जाऊन अटक केली, कुठल्या कार्यालयात जाऊन अटक केली, तुरुंगामध्ये जाऊन आरोपीला अटक केली, म्हणजे ऐकायला थोडंसं गंमतशीर वाटतं ते. PMLA याच्यामध्ये या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये त्यांना अटक झालेली आहे, ते सगळं चालू असताना सीबीआयने आता जो सगळा तपास सुरू केलेला आहे त्या दारू घोटाळ्याचा, त्या प्रकरणामध्ये सीबीआयने ताब्यात घेतलं परत जाऊन. 4-5 दिवसाची काहीतरी ती पोलीस कस्टडी सीबीआयसाठी सीबीआयने मागून घेतलेली आहे. मला ज्यांना तुम्हाला बारकावे ऐकायचे तुम्ही हिंदी आणि इंग्रजी चॅनल जरूर ऐका. विशेषतः आता आपके अखबारवाले प्रदीप सिंग यांनी एक चांगला ह्याच्यावरती बारीक सगळा Video केलेला आहे. मी जो मुद्दा उपस्थित करतोय की अरे तुम्ही आधी काय मांडत होता, ही जी एक राजकीय परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही विशेष VIP म्हणून तुम्हाला ट्रीटमेंट मिळते, तुम्हाला विशेष प्रकरणातून तेव्हा जामीन मिळाला होता मे महिन्यामध्ये लोकसभाचे प्रचार करण्यासाठी म्हणून. सर्वसामान्य कुठल्या एखादा उमेदवार जरी तुरुंगात गेला असताना तो म्हणला असता की नाही नाही आता माझा हक्क आहे, मला तुम्ही आता निवडणूक प्रचारापुरतं बाहेर सोडा, तर न्यायालयाने त्याला सोडलं नसतं. म्हणजे ही सगळी व्यवस्था आपल्या अंकित करायची, हे जो तुम्ही आरोप केलेला होता तो तुम्ही स्वतः सगळं त्याचे फायदे घ्यायला लागलात. तुम्ही आरोप केला होता त्या काय शीला दीक्षित यांच्या घर कसं आहे आणि कुठं कुठं त्यांच्या बाथरूममध्ये पण AC कसे बसवलेले, तर तुमचं शीश महालचं प्रकरण काय सगळं? तुम्ही स्वतःला अण्णा हजारेचे शिष्य म्हणून घेता, गांधीवादी म्हणून घेता, गांधीच्या समाधीपर्यंत समोर तुम्ही जाता, मग दारूचा सगळा हा जो घोटाळा आहे तो काय घोटाळा आहे? नेमकं तुम्हाला त्याच प्रकरणामध्ये कसं काय घोटाळा करावा वाटतो? दुसरं म्हणजे शिक्षणाच्या बाबतीतला, महात्मा गांधींनी ज्या पद्धतीने शिक्षणविषयक विचार मांडलेले आहेत तुम्ही स्वतः त्यांचे शिष्य म्हणून घेता म्हणून मी सांगतोय. हे जे काही दुसरं पाण्याचं, पाणी फुकट देतो या नावाखाली, वीज फुकट देतो या नावाखाली, जो आता सगळी पाण्याच्या बाबतीमधली जी आणीबाणीची आणि भयानक परिस्थिती Delhi मध्ये होऊन बसली त्याला जबाबदार कोण आहे? आणि अरविंद केजरीवालचे मंत्री आतिशी मार्लेनी निर्लज्जपणे स्वतः उपोषण करतात आणि ढोंग बघा 2 दिवसामध्ये तब्येत कशी खराब झाली आणि मग दवाखान्यात कसं जावं लागलं, नंतर मग उपोषण माग कसं घ्यावं लागलं. अरे काय चालू आहे तुमच्यामध्ये? जर तशी एखाद्या विषयाच्या बाबतीतली निष्ठा असली असती तर तुम्ही त्यांचं उपोषण चालू ठेवलं असतं. ते एरवी सुद्धा ना, ते जे निम्मी फिरायला आलेत ना आता की नवरात्रामध्ये 9-9 दिवस उपास करणारे काहीतरी लिंबू पाण्यावरती फक्त राहतात, दुधावरती राहतात काहीतरी फक्त, असे कडक उपास करणारे लोक आहेत. तुम्हाला 2च दिवस तुम्हाला निभले नाहीत आणि लगेच तुम्हाला याच्यामध्ये दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागलं आणि बाकीचे सगळं हे करावं लागलं. हे जे ढोंग आहे ना, आमचा आक्षेप इथं आहे. तुमचा जो काही न्याय अधिकार आहे तुम्ही कोर्टामध्ये लढा वगैरे ह्याच्या बाबतीत काहीच म्हणणं नाही, पण तुम्ही हे जे सगळे आरोप इतरांवरती करत होता आणि आता तुम्ही प्रत्यक्ष तसेच वागायला लागलात.
तुमची राहणीमान बदललं, तुमचं सगळं हे बदललं. तुम्ही एक अतिशय म्हणजे दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करणाऱ्या माणसाला पंजाबचा मुख्यमंत्री म्हणून बसवलं तुम्ही. सर्वसामान्य लोकांच्या एक जी मानसिकता असते त्याचा तुम्ही पूर्णपणे सरधोपटपणे अपमान करता. आताही त्यांची एक क्लिप फिरती आहे, ज्यांना कोणाला काही आक्षेप असेल त्यांनी माझी माफी मागावी असं म्हणलेले ते मुख्यमंत्री. हे तुमचे नेते ज्या पद्धतीनं अशा पद्धतीसमोर त्यांचं वागणूक आणि सगळी ही येते, ही काय गोष्ट आहे? म्हणजे तुम्ही स्वतः जी मांडणी करत होते, तुम्ही जे सगळं स्वतः बोलत होते, तुम्हाला मी म्हणून म्हणतो काळानं कसा सूड उगवला हा जो शब्दप्रयोग मी वापरतो ना त्या अर्थाने, ज्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप हा विषय आंदोलनाचा पुढे आणला आणि हे झाले, ते आता आरोप करणारे आता स्वतः आरोपी म्हणून तुरुंगामध्ये खितपत पडलेले आहेत. आणि PMLA खाली चालू असलेली केस आणि आता CBI तपास करताय ती केस, म्हणजे असं वेगवेगळ्या निमित्तानं तुम्ही एकातून सुटले तर दुसऱ्यात, दुसऱ्यातून सुटले तर तिसऱ्यात, इथून तुम्हाला जामीन मिळाला तर तिकडं अडकवलं जाणार, तिकडून तुम्ही सुटले तर परत अजून कुठल्या तरी मध्ये अडकवले जाणार, म्हणजे अडकणार तुम्ही, अडकवले जाणार असा पण शब्द मला वापरायचा नाही. ज्या पद्धतीनं हे सगळं चालू आहे ते दिसताना असं दिसतं आहे की हे आपण त्याच्यामध्ये अडकत गेलेले आहेत. एक साधा मुद्दा तुम्हाला मी शेवटचा सांगतो. हे वारंवार बोंब करतात ना, पैसे, मनी ट्रेन कुठे आहे, पैसा कुठे आहे, पैसा कुठे आहे, पैसा कुठे आहे, हे नेमके अडकले कुठे तुम्हाला मी सांगतो. म्हणजे या PMLA मध्ये त्या गोव्याच्या निवडणुकीमध्ये ह्यांच्याकडून खर्च झालेला जो पैशाचं विवरण देण्यात आलं, निवडणूक आयोगाला द्यावं लागतं किंवा असंख्य ठिकाणी त्याच्या पावत्या वगैरे कितीतरी असेल, तर त्याचा सोर्स काय हे ना सांगता येत नाही. हे जे म्हणत होते ना पैसा कुठं सापडला, पैसा कुठं सापडला, एक पैसा तरी सापडला का? तुम्ही जेव्हा म्हणता की हे हॉटेलचं बिल दिलं, हा पैसा खर्च झाला, या गाड्या लावलेल्या होत्या, हे बॅनर छापले, हे झेंडे केले, हे सभा घेतल्या, बरोबर. निवडणूक आयोग हे सगळं तुम्हाला खर्चाचं विवरण मागतं, बरोबर आहे, तुम्ही ते दिलं हे बरोबर आहे, पण आला कुठून? आम आदमी पक्षाची सगळ्यात मोठी अडचण फक्त एकट्या केजरीवाल यांची नाहीये, तसं असलं असतं तरी प्रकरण त्यांच्यापुरतं होतं आणि मिटलं असतं. गोव्याच्या निवडणूक प्रचाराचा जो गंभीर विषय समोर आलेला आहे त्याच्यातून एक फक्त हा माणूस नाही, तो अख्खाच्या अख्खा पक्ष एक जसं काही गुंडांची टोळी असावी तसा अडकलेला आहे. या सगळ्यासाठी तुम्ही जो पैसा आला तो कुठून आणला तुम्हाला सांगता येत नाहीये, त्याचा सोर्स ही त्याच्यामधली गंभीर बाब आहे. आणि इकडे जे वर उद्धटपणे जेव्हा बोलतात ना त्यांचे सगळे प्रवक्ते आणि ते एक पैसा तरी मिळाला का, एक पैसा तरी मिळाला का, मुद्दा तसा नाहीये. या सगळ्या ह्याच्यामध्ये ईडीच्या प्रकरणामध्ये आधी सगळा तपास करून ती केस उभी केलेली असती आणि त्याला सिद्ध, बर्डन is on हिम, त्याला सिद्ध करावं लागतं की मी कसा निर्दोष आहे म्हणून. बाकीच्या प्रकरणामध्ये तो दोषी आहे हे पोलिसांना सिद्ध करावं लागतं. PMLA या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष ज्याला पकडलेलं आहे, ज्याच्यावरती हे सगळा आरोप ठेवला, त्याला हे सिद्ध करावं लागतं की मी निर्दोष आहे म्हणून.
ते पुरते या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत. ह्यांनी जे काही सगळं ढोंग समोर आणलं होतं, मी सत्यवादी कसा आहे, कट्टर इमानदार कसा आहे, नेमकं त्याच्या उलटं यांची सगळी वर्तणूक राहिलेली आहे. अगदी आता सुद्धा तुरुंगात वाचण्यापासून, जाण्यापासून, जामीन मिळवण्यासाठी ज्या पद्धतीचे एका अर्थाने गैरमार्गाचा अवलंब हे करतायत ते परत पुन्हा उघडं होत आहे आणि असं यांचं ढोंग वारंवार उघडं होणारच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.